दोन हजार चोवीसचं वर्ष गेल्या दहा वर्षातील सर्वात उष्ण वर्ष ठरलं होतं, पण यंदाचं वर्ष हा विक्रम मोडण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्यातच सूर्य तळपू लागला असून राज्यभरात कमाल तापमानात दोन ते तीन अंशानं वाढ झाली आहे. दरम्यान सोमवारपासून राज्याच्या काही भागात अधूनमधून ढगाळ हवामान पाहायला मिळालं. एकीकडे सिक्कीम, आसाम, अरुणाचल प्रदेश, काश्मीर, राजस्थान या राज्यात येत्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे, तर महाराष्ट्राच्या कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील तीन दिवसात हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. मार्च महिन्यापासून उष्णतेची लाट अधिक तीव्र बनू शकते. फेब्रुवारी महिना संपत आलाय आणि सूर्य तापू लागलाय. गेल्या दोन दिवसात मुंबईचं कमाल तापमान अडतीस पूर्णांक चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत गेलंय. Kolhapur आतही सकाळी नऊ वाजल्यापासूनच ऊन तापू लागतं आणि दुपारी तर रस्त्यावर बाहेर पडणंही मुश्किल होऊ लागतं. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस ही तऱ्हा असेल तर ऐन एप्रिल आणि मे महिन्यात किती उकाडा असेल याची कल्पनाही करवत नाही. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार सध्या मुंबई आणि कोकणपट्ट्यात उष्णतेमध्ये वाढ होणार आहे, तर हवेतील आर्द्रता वाढल्यानं नागरिक घामाघूम होणार आहेत. त्याचवेळी भारतातील अनेक राज्यांमध्ये पुढील तीन दिवस हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो, तर महाराष्ट्रातील आठ ते दहा जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. गेले दोन दिवस Kolhapur सह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अधूनमधून ढगाळ हवामान असतंय. एकीकडं सरासरी तापमान दोन ते तीन अंशांनी वाढलंय, त्यामुळं तीन मार्चपर्यंत हवामान खात्यानं दिलेला पावसाचा अलर्ट खरा ठरू शकतो.